दादा, चांदवड तालुक्यामध्ये नारपारचा प्रश्न फारच गाजतोय. नारपारचा बाकीचा जो आहे तो देवळा तालुक्यालाच काही तुम्ही मिळतोय आणि चांदवडच्या भागाला मिळत नाही, याच्या संदर्भात आपलं मत काय?
हा संभ्रम मुळात कुठून सुरू झाला तेच मला कळत नाही. आपल्याला दोन गोष्टी कळायला पाहिजे की मुळामध्ये पश्चिम वाहिन्यांचं जे पाणी आहे हे पश्चिमेकडं नार, पार, अंबिका, औरंगा हे चार खोरे आपल्याकडं सुरगाणा आणि पेठ तालुक्यामध्ये आहे की जे पाणी हे पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष हे पश्चिम वाहिन्यामध्ये जाऊन तिथं समुद्राला मिळून जात आहे आणि हे पाणी हे पूर्व भागामध्ये वळवावं हे असे नदीजोड प्रकल्प आहेत. आता पूर्व भागामध्ये वळवत असताना काही पाणी गिरणा खोऱ्यामध्ये वळवायचं आणि काही पाणी हे गोदावरी खोऱ्यामध्ये वळवायचं, असे दोन प्रकल्प आहेत. मुळात हे दोन्ही खोरे वेगळे आहेत, हे दोन्ही प्रकल्प वेगळे आहेत. एक प्रकल्प जो आहे हा नार पार गिरणा प्रकल्प आहे, ज्याची आत्ता आपण जी सगळ्याकडे उहापोह होतो आहे. आता गिरणा खोऱ्यामध्ये जे गावं येतात, जे कळवणपासून तर खाली जळगावपर्यंत, याचं नियोजन हे गिरणा खोऱ्याचे अधिकारी म्हणजे तापी महामंडळ करतं आणि तो जो प्रकल्प आहे हा नारपार गिरणा प्रकल्प आहे. आता त्याचबरोबर हे नारपारचं पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये जे वळवायचं आहे हा प्रकल्प पार गोदावरी आहे. म्हणजे गोदावरी खोऱ्यामध्ये आपण पश्चिम वाहिन्यांचे तीन प्रकल्पामधनं पाणी वळवतोय. एक दमनगंगा एक दरा आहे, एक वैतरणा तिथून गोदावरी आहे आणि एक पार गोदावरी आहे. आता दमनगंगेचं पाणी एक दऱ्यावरनं ते दुसरीकडनं गोदावरीला जाणार आहे, गोदावरी खोऱ्यामध्ये. वैतरणेचं पाणी हे सिन्नर मार्गे गोदावरी खोऱ्यामधनं जाणार आहे आणि पार गोदावरी हा जो प्रकल्प आहे या पार गोदावरी प्रकल्पाचं पाणी आपल्याकडे दिंडोरी असेल, चांदवड असेल, येवला असेल ह्या मार्गे वैजापूर आणि मराठवाड्यात जाणार आहे. आणि त्याच्यामुळे हे दोन्ही भिन्न प्रकल्प आहेत. गिरणा खोऱ्याच्या प्रकल्पामध्ये गोदावरी खोऱ्यातले गावं हे नियोजन होऊ शकत नाही. पार गोदावरी प्रकल्प जो आहे हा मुळात हा प्रकल्प हा 3 TMC पाणी वळवण्याचा, 89 mm क्यूब हे 3 TMC पाणी वळवण्याचे 17 धरणांचा हा प्रकल्प होता, ज्याच्यामध्ये पाण्याची उपलब्धता ही मिळत नसल्यामुळे शासनाने उलट आता पार तापी नर्मदा ही म्हणजे तापीमध्ये वळवत असलेलं जे पाणी होतं, पार तापी नर्मदेचं पाणी हे 500 ते 300 तलांकचं जे पाणी आहे ही लिंक रद्द करून ते पण वाढीव पाणी गोदावरीमध्ये देण्याचं, म्हणजे पार तापी नर्मदेचं पण पाणी वाढीव हे आपण गोदावरी खोऱ्यामध्ये हे जवळजवळ त्या पाण्याचे 129 mm³ म्हणजे जवळजवळ 5 TMC पाणी हे फक्त पार गोदावरीमधनं आपण इकडं वळवतोय. याचे DPR आता सादर झालेले आहेत. स्वाभाविक आहे, 2, 3, 4, 5 प्रकल्प जेव्हा एकत्र काम करत असतात तेव्हा वेगळे वेगळे महामंडळ काम करतात. याच्यावर गोदावरी महामंडळ काम करतोय, पार नारपार गिरणेवर तापी महामंडळ काम करत होतं. एक प्रकल्प पुढे राहतो, एक प्रकल्प मागे असतो. एकाच दिवशी सगळ्यांच्या मान्यता काही होत नसतात. त्याच्यामुळे हा संभ्रम आपल्यामध्ये निर्माण होता काही कामा नाहीये. नारपार गिरणा ह्या प्रकल्पाला जरी आज तिथं मान्यता मिळत असेल तरी पार गोदावरी हा प्रकल्प पण फायनल स्टेजेसमध्ये, DPRच्या स्टेजेसमध्ये आहे. याच्या ज्यावेळेस क्लिअरन्सेस होतील तेव्हा याची पण मान्यता मिळणार आहे. आणि याच्यानी 5 TMC पाणी आपलं दिंडोरी, चांदवड, येवला मार्गे मराठवाड्यात जाणार आहे. म्हणजे आपला पुणेगाव कालवा जो आहे या पुणेगाव दरसवाडी कालव्यानीच हे ॲडिशनल पाणी तिथून जाणार आहे. आणि आपला जो हायराईज कॅनलचा जो विषय आहे की दोडांब्यापासून आपल्या खोकड तलावामध्ये हा पण प्रकल्प हा ह्या पार गोदावरी प्रकल्पाचाच भाग आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या आपल्यामध्ये आपण संभ्रम निर्माण करून आता उद्या एखादा कोकण खोऱ्यामधलं जे काय पाणी आहे ते काय इकडे येत नाही. तसं हे दोन खोरे वेगळे आहेत. हे टेक्निकल नियोजनाचा भाग आहे. गोदावरी खोऱ्याचं नियोजन हे तापी खोरं करू शकत नाही, तापी खोऱ्याचं नियोजन हे गोदावरी खोरं करू शकत नाही. आणि त्याच्यामुळे गोदावरी महामंडळ याच्यावर काम करत असताना हे 3 प्रकल्प परत सांगतो, दमनगंगा एकदरे, पार गोदावरी आणि वैतरणीचा प्रकल्प, हे तिन्ही प्रकल्प गोदावरी महामंडळ त्याच्यावर काम करतंय. त्याच्यावरचंही काम अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्यालाही मंजुरी मिळणार आहे. पण एखाद्या खोऱ्यातलं दुसऱ्या खोऱ्यामध्ये नियोजन हे होऊ शकत नाही. ह्या टेक्निकल बाबींमुळे आपण संभ्रम निर्माण करता कामा नाही. पार गोदावरीचे 5 TMC पाणी पण आपल्या पुणेगाव मार्गे दिंडोरी, चांदवड आणि येवला मार्गे वैजापूर पर्णव मराठवाड्याकडे जाणार आहे. त्याच्यामुळे त्याचा आपण संभ्रम कोणी मनामध्ये ठेवू नये.
NCN news साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.